अमरावतीत पुन्हा एकदा पोलिसांना आव्हान देणारी एक मोठी घटना समोर आली आहे. दोन महिलांना लुटणारे तोतया पोलीस अजूनही पोलिसांच्या हाती लागले नाहीत. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि पोलिसांची निष्क्रियता यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेमुळे अमरावतीकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि पोलीस आयुक्तांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
ही घटना मंगळवारी गाडगेनगर आणि राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ माजली. स्वतःला पोलीस असल्याचे भासवून तीन आरोपींनी दोन महिलांना लुटले. या घटनेला आता 36 तास उलटून गेले, पण आरोपींना पकडण्यात पोलिसांना अद्याप यश आलेले नाही. विशेष म्हणजे आरोपींचे चेहरे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्ट दिसत आहेत, तरीही त्यांना पकडण्यात अमरावती गुन्हे शाखेला अपयश येत आहे. त्यामुळे हे आरोपी अमरावती पोलिसांना आणि गुन्हे शाखेला थेट आव्हान देत आहेत, असे चित्र निर्माण झाले. शहरात चोरी आणि इतर गुन्हे शोधण्यात पोलीस आयुक्तालयातील कोणत्याही पोलीस स्टेशनची प्रगती दिसत नाही, ही एक गंभीर बाब आहे. यापूर्वी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी सर्व पोलीस स्टेशनमधील डीबी स्क्वॉड आणि गुन्हे शाखा युनिट 1 बंद केले. आता अवैध धंदे आणि गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्याचे काम फक्त गुन्हे शाखेची एक टीम करत आहे, पण वाढत्या गुन्हेगारीमुळे ती सध्या अपुरी पडत आहे. नुकतेच हमालपुरा येथे गणेश विसर्जनाच्या दिवशी एका तरुणाला चाकूने भोसकून तीन आरोपी पसार झाले. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त आता कोणती पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तर ही होती अमरावतीमधील ताज्या गुन्हेगारीची स्थिती. दिवसाढवळ्या महिलांना लुटणारे आरोपी खुलेआम फिरत असताना पोलीस यंत्रणा काय करत आहे, हा प्रश्न अमरावतीकर विचारत आहे. पोलीस आयुक्त या परिस्थितीला कसे हाताळतात आणि वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण कसे आणतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.